उडून.
Hello guys, welcome to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope सगळे ठीक असाल. आमची पिऊ दीदी बघा आजारी आहे. पिऊ, तुला काय झालंय? सर्दी, ता ताप, काकडी खाते, सर्दी झाली तरी.
ताजी. ताजी. हा.
पिऊच्या आजोबा आणि मामा गेलेत गावाकडे आज. आज आम्ही तिघच आहेत. आम्हाला पण जायचं होतं, पण पिऊ दीदी आता आजारी पडली बड्डे झाल्यानंतर, त्याच्यामुळे कॅन्सल केलं. बाबांना भेटण्यासाठी जायचं होतं. आणि पिऊचं चालू आहे काकडी खाण्याचं काम आणि सँडविच बनवलंय आम्ही.
फास्ट गेली.
पिवा, कोण कोण आजारी पडलंय अजून?
पिऊ. पिऊ.
पिऊ, पप्पा. आता पिऊचा नंबर आहे ना, औषध घ्यायचा.
नदू.
तापा येते रात्री, सर्दी होती. थोडं घ्या बाई, थोडं थोडं. पिवा, कोणाला चारती?
बाबा.
काय चारती पप्पाला?
पप्पा.
चप्पा चारती.
लालाजी ने केला खाया, केला खाकर मुंह पुचकाया, मुंह पुचका कर तोंड फुलाई, तोंड फुला कर ली अंगड़ाई.
पिऊ, तुझं बरं आहे का आता?
बाप्पा.
पप्पाला चारते? काय चारते?
पप्पा.
चप्पा चारते.
नम नम.
नम नम करता तुम्ही? ओके.
बाप्पा.
पप्पाला चारते? बरं बरं, चारा. पप्पाच्या नाकात घालती का? Good girl Piu, love you.
पप्पा.
चप्पा चारते. हे बघा, पिऊ दीदी काय खाते? का खाते तू?
अंडा.
अंडा खाते. तुला काय झालंय?
अंडा.
काय झालं तुला?
भाऊ.
सर्दी झाली ना नोजला, त्याच्यामुळे अंडा खाते का?
थाजी.
अजून कुणाला झाली सर्दी?
पुनी.
पिऊला. अजून कुणाला?
पप्पाने.
पप्पाला. आता मम्माचा पण घसा दुखायला लागला बाई तुमच्यामुळं. पिवा, <laughs> काय हाचे ती डुबिया. ये गुड मॉर्निंग. तू म्हण गुड मॉर्निंग
गुंबोली.
सगळ्यांना. अंडा खायला या.
अंडा.
संपला का? ये दोन दोन पिवला, दोन दोन.
तर एवढे सारे पिऊला गिफ्ट आले बड्डेसाठी. आणि रात्री खूप उशीर पण झाला होता आणि पिऊ रात्रीतूनच आजारी पडले अचानक, सर्दी आणि ताप आलाय तिला. रात्रीचंच तिला औषध दिलं उठून. तसं पण औषध घ्यायला तिला खूप घाबरते ती. सगळेच मुलं घाबरतात म्हणा, पण ती जरा जास्तच घाबरते. तर रात्री काही बघितलेच नाही, मग आता सकाळी खोलून बघितले ड्रेस. तर हा ब्लॅकवाला माझ्या माव चुलत भावाने आणलाय. आणि हा जो साईडला दिसतोय ऑरेंज कलरचा तो माझ्या मामांनी आणलाय. मागच्या पण बड्डेला तिला खूप, मागच्या बड्डे जरा जास्तच मोठा केला होता, त्याच्यामुळे खूप मागच्या बड्डेचेच कपडे अजून तिला काही काही ते घातलेले पण नाहीत, नवेच आहेत तसे. हा ऑरेंज कलरचा माझ्या मामाने आणलाय. पिऊ दीदीला फ्रॉक घालायला खूप आवडतं. आता बघितलं तर लगेच म्हणाल मला माली घालायचा. आता झोपली आहे, सहसा औषध वगैरे दिलंय तिला. वातावरण पण काय बदलत असतं, त्याच्यामुळे मुलांना एवढं सहन होत नाही. आणि हा माझ्या मावस भावाने आणलाय. ब्लॅक कलरचे फ्रॉक तिला खूप झाले. तर तर पिऊचे आजोबा पण जाणार आहेत उद्या, त्यांना बळच थांबवलं होतं पिऊच्या बड्डेसाठी. त्यांना काही इकडे एवढं करमत नाही. डेकोरेशन वगैरे सगळं तसंच आहे. पिऊचं आजारी पडली त्याच्यामुळे आता काही काढलं नाही, थोड्या वेळात काढायला आता.